जिल्हा परिषद भरती आणि आरोग्य विभाग गट क गट ड ची भरती याच्या संदर्भात नुकतेच रिझल्ट लागत आहे. रिझल्ट लागल्यानंतर पुढची प्रोसेस आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, कागदपत्र तपासणीची. याच्याही लिस्ट प्रत्येक झेडपीच्या लागत आहे. पण काही विद्यार्थ्यांचे अजूनही प्रश्न आहेत की सर आमची लिस्ट कुठे बघायची, आमचे निकाल कसे बघायचे आणि आम्हाला डीव्हीसाठी बोलवलं की नाही हे कसं बघायचं. या संदर्भात दोन गोष्टी महत्त्वाच्या ह्या आहेत की बऱ्याच विद्यार्थ्यांना मेल आणि कॉल पण कॉल पण येत आहे, पण काही विद्यार्थ्यांना मेल आणि कॉल येत नाहीये. ज्या विद्यार्थ्यांना मेल येत नाही त्यांनी आपला मेल I D व्यवस्थित चेक करा, ऑल इनबॉक्स चेक करा किंवा स्पॅममध्ये सुद्धा बऱ्याच वेळेस तुमचे मेल जातात ते चेक करा किंवा ऑल इनबॉक्स चेक करा, तुम्हाला तो मेल दिसेल. जरी पण तुम्हाला मेल आला नाही, तांत्रिकदृष्ट्या काही अडचण आली असेल, तुमचा एक तर मेल I D चुकीचा दिला असेल, एखादा शब्द मिसिंग असेल तर तुम्हाला मेल येणार नाही. अशा वेळेस त्यांचा कॉल कदाचित तुमच्याकडे रिसीव्ह झाला नसेल किंवा आउट ऑफ असेल तर सर्वसाधारण जी यादी लागते त्या त्या डिपार्टमेंटला, आरोग्य विभागाच्या डिपार्टमेंटला असेल, वेबसाईटला असेल किंवा झेडपीच्या वेबसाईटला असेल, त्या वेबसाईटला जर रिझल्ट लागला आहे, त्या वेबसाईटला जर तुमची गुणवत्ता यादी आहे, तुमचं नाव आहे आणि तुम्हाला तिथे नोटीस पण दिली आहे की गुणवत्ता यादीतले निवड आणि प्रतीक्षा येथे विद्यार्थ्यांना डीव्हीसाठी यायचं आहे, शेड्यूल पण दिला असेल तर त्या शेड्यूलला तुम्हाला डॉक्युमेंट सहित हजर राहायचं आहे. डॉक्युमेंट काय काय न्यायचे हे पाठीमागे पण तुम्हाला मी सांगितले आहे. मूळ कागदपत्र प्लस दोन ते तीन झेरॉक्सच्या कॉपी सेल्फ अटेस्ट करून घेऊन जायच्या आहे. सो हे सगळ्या डॉक्युमेंटबद्दल मी मागे पण बोललो की अडचण असेल तर मला कळवा, मी तुम्हाला सांगतो. आमच्या टीमचे नंबर घ्यायला दिले किंवा माझा नंबर तुमच्याकडे असेल चौऱ्याण्णव वीस बारा चौवेचाळीस चौवेचाळीस व्हॉट्सअपचा नंबर आहे. सो काही प्रश्न अजून आहे की पात्र उमेदवारांची यादी म्हणजे काय. आता पात्र उमेदवारांची यादी म्हणजे काय, आता ही जी यादी येते ही पहिली यादी आहे. ही कोणती, जिला आपण म्हणतो की पात्र गुणव गुणवत्ता गुणवत्ता यादी किंवा ज्याला आपण डिक्रीजिंग ऑर्डर त्यांनी दिली बघा, ती तुम्हाला लगेच सॅम्पल मी दाखवतो ती कशी असते ते पण दाखवतो. दुसरं काय, तात्पुरती अंतरिम निवड यादी म्हणजे याच्यामध्ये काय असतं, यामध्ये असते तुमची निवड झालेल्या मुलांची पण नावं असतात आणि प्रतीक्षा यादीतील मुलांची पण नावं असतात. ह्या दोघांनाही त्यांना शो केलेलं असतं. कागदपत्र तपासासाठी कुणी जायचंय, जर आता प्रत्येक डिपार्टमेंटने आरोग्य विभागाने गट क आणि गट ड ने वेगवेगळ्या सूचना दिल्या असेल, जर फक्त निवड झाल्या उमेदवारांना सूचना दिल्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या तर त्यांनीच जा. काही जिल्ह्यांनी सांगितलंय दोघांनी या तर दोघांनी पण जा. सो जशी सूचना त्यांनी दिली त्यानुसार तुम्हाला फॉलो करायचं आहे. आणि चौथं, डीव्हीचं वेळापत्रक कसं करणार, तर हे सगळे वेळापत्रक तुम्ही जर बघितले तर त्या त्या झेडपीच्या वेबसाईटला किंवा त्या आरोग्य विभागाच्या वेबसाईटला आलेली आहेत. फक्त खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला बघायला अडचण होते, सो तुम्हाला दररोज त्याच्याकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहेच. त्यानंतर मला मेल किंवा कॉल नाही आला काय करू, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं टेक्निकल इश्यूमुळे तुम्हाला मेल किंवा कॉल नाही आला तरी सुद्धा निवड आहे तुमचं नाव असेल तर त्यांनी शो केलेलं जे वेळापत्रक आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं त्या डेटला तुम्हाला जायचंय, भले तुम्हाला मेल येऊ अथवा न येऊ तुम्हाला जायचं हे लक्षात ठेवा. आता मी तुम्हाला याद्या काही दाखवतो बघा, यामध्ये काही याद्या दाखवतो, जसं की पहिली यादी बघा, ही ही जी यादी आहे तुम्हाला मी आता तुम्हाला सांगितलं कोणती पात्र उमेदवारांची यादी म्हणजे काय, तर ही यादी असते बघा, ज्याला काय म्हणतो आपण combine list of qualified candidates in decreasing order of marks.
म्हणजे ही काय तुमची पात्रता असणाऱ्या मुलांची यादी आहे. पात्रता म्हणजे काय, तेव्हा बघा काही एक्झाम मध्ये, एखाद्या एक्झाम मध्ये असं असतं की पंचेचाळीस टक्के मार्क पडले तर तुम्ही मेरिटसाठी पात्र होणार आहे, मेरिटमध्ये नाही जाणार तुम्ही पात्र. मग हे मुलं पात्र आहेत. मग हे मुलं पात्र झाले म्हणजे हे निवडलेत का? नाही, यांची निवड नाही झाली, हे फक्त पात्र आहेत. मग आता या लिस्टमध्ये तुम्ही जर बघितलं, फॉर एक्झाम्पल जिल्हा परिषदची रत्नागिरीची लिस्ट आहे, ही लिस्ट तुम्ही जर बघितली तर यामध्ये पात्र असणारे उमेदवार खूप जास्त आहे. Live stock superman live stock supervisor आहे, पशुवर्धन पशुसंवर्धन पर्यवेक्षक म्हणतो आपण त्याला, ते विद्यार्थ्यांची लिस्ट आहे. सगळे सिलेक्टेड आहेत का याच्यामध्ये? नाही. आता ही लिस्ट तुम्हाला मी दाखवतो बघा, ही लिस्ट तुम्हाला दाखवतो. जसं की इथे लिस्ट आहे लाईव्ह स्टॉक सुपरवायझरची, बघा ही लिस्ट आहे काय कोणाची आहे, लाईव्ह स्टॉक सुपरवायझरची लिस्ट आहे. यामध्ये तुम्ही जर बघितलं तर बघा यात किती विद्यार्थी सिलेक्ट, पात्र किती बघा, कंबाईन डिक्रीजिंग ऑर्डर आहे, म्हणजे मार्क जे आहेत ना ते मार्क तुम्हाला डिक्रीजिंग ऑर्डरने दाखवले त्यांनी. फक्त ही लिस्ट तशी आहे, नीट लक्षात घ्या मला काय म्हणायचं आहे, लिस्ट तशी येते भाई डिक्रीजिंग ऑर्डरनी. माझ्याकडनं इथे ड्रॉ होत नाहीये, एक मिनिट, हा हेच घेतो, लिस्ट अशी आहे. मग याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर किती लिस्ट आहे याच्यामध्ये, नाव बघा, लाईव्ह स्टॉक डेव्हलपमेंटला वीस, त्यानंतर ही पण कसली आहे, ही पण कंबाईनची रिक्रूट ऑफ लाईव्ह स्टॉक सुपरवायझर आहे. बघा ही सुपरवायझरची किती नाव आहे याच्यामध्ये, तुम्ही चेक करा. ही सगळे हे सगळे विद्यार्थी पात्र सांगितले, किती झाले सगळे, दोनशे पंधरा विद्यार्थी आहे. आता हे दोनशे पंधरा विद्यार्थीमध्ये एखादा म्हणू शकतो जसं की इथे सिद्धिता, सिद्धिता ही म्हणू शकते की सर मी लिस्टमध्ये माझं नाव आलंय, म्हणजे याचा अर्थ मी सिलेक्ट आहे, मला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जायचं का? नाही, याचा अर्थ असा होत नाही. हे फक्त पात्र आहे, मेरिटसाठी ह्या विद्यार्थ्यांचा विचार केला जाईल. जेव्हा जेव्हा तुम्ही अशी लिस्ट बघतात ना, कोणती लिस्ट, ज्या लिस्टमध्ये असं नाव असतं बघा, combine list of qualifying candidate in decreasing order by mark, decreasing order by mark अशी लिस्ट म्हणजे काय, हे पात्र उमेदवार आहे फक्त ज्यांचा विचार मेरिटसाठी केला जाईल. पण यांना सगळ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जायचं नाही. आता इथे किती नाव तुम्ही बघितलं, मी तुम्हाला दाखवलंय दोनशे पंधरा. आता जाहिरातीकडे मी घेऊन जातो, ही रत्नागिरीची ऍड आहे, बरोबर, कुठली ही रत्नागिरीची, बघा रत्नागिरी जिल्ह्याची आहे. मी तुम्हाला अजून थोडं मला झूम करून दाखवतो. ही रत्नागिरीची जाहिरात आहे, रत्नागिरीचा लिस्ट मेरिट लिस्ट आहे किंवा गुणवत्ता यादी आहे. आता यामध्ये मी झेडपीचा रत्नागिरीचा झेडपीवर गेलो, तिथून ऍड काढली मी. आता बघा हे कुठे मिळेल तुम्हाला, झेडपी रत्नागिरी गुगलला टाका, झेडपीची ऍड रत्नागिरीची वेबसाईट येते, वेबसाईटला गेलं की तुम्हाला ते सगळं दिसतंय की तुम्हाला तिथे रिक्रुटमेंट किंवा भरती प्रक्रियेमध्ये जायचं, ते सगळी घोषणा केली असते, तिथे क्लिक केलं की लगेच दिसतं. सेम तुम्ही इतर जिल्ह्यांचं पण बघू शकता. आता बघा यामध्ये ही जाहिरात आहे, ह्या जाहिरातीत आपण बघूया की लाईव्ह स्टॉक डेव्हलपमेंटला किती जागा होत्या. दोनशे पंधरा जागांची लिस्ट तुम्ही इथे आत्ता बघितली बघा, आत्ता लिस्ट, आणि जागा किती याच्यामध्ये, तर तुम्हाला जागा मी दाखवतो याच्यात किती आलेल बघा. ही जाहिरात आहे, जाहिरातीतल्या जागा मी तुम्हाला चेक करून सांगतो. दोनशे पंधरा विद्यार्थ्यांना जायचंच नाही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला. मी एक्झाम्पल सांगतोय, असंच एक्झाम्पल तुम्ही आरोग्य विभागात गट क गट ड ला वापरू शकता किंवा झेडपीच्या इतर जाहिरातीसाठी पण वापरू शकता. आता मी तुम्हाला जाहिरातीकडे घेऊन जातोय. Live stock development, live stock supervisor म्हणून आपण त्याला, पशुसंवर्धन पशुधन अधिकारी, पशुधन पर्यवेक्षक विषय त्यांचं नाव, जाहिरात जाहिरात सगळ्यात खाली आहे जाहिरातीचं पेज. ओके, ही जाहिरात आहे बघा. आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य सेवक, त्यानंतर आरोग्य सेवक पुरुष, आरोग्य परिचारिका, औषध निर्माण अधिकारी, कंत्राटी ग्रामसेवक, कनिष्ठ अभियंता, वरिष्ठ अरिष्ट लेखक, त्यानंतर या ठिकाणी आहे कनिष्ठ सहाय्यक, मुख्य सेविका, पशुधन पर्यवेक्षक. किती जागा इथे तुम्हाला दिसत आहे? बेचाळीस. आता मला सांगा, बेचाळीस जागा आहे आणि दोनशे पंधरा विद्यार्थी काय या मेरिटसाठी पात्र आहे, मेरिटसाठी पात्र, मी इथे लिहितो मेरिटसाठी, म्हणजे दोनशे पंधरा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं का? नाही. आता यापैकी किती विद्यार्थी मेरिट थ्रू डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला किंवा पुढच्या प्रोसेस जातील त्याची परत यादी येते बघा. आता तुम्ही बघितलं जाहिरात, नंतर बघितलं त्यांची काय ही लिस्ट बघितली आपण, बरोबर. आता काय बघितलं आपण इथे लिस्ट बघितली, ही त्यांची लिस्ट. आणि इथे जर बघितलं तुम्ही तर परत अमरावतीला आजच म्हणजे जिल्हा परिषद रत्नागिरी, रत्नागिरीने आजच ही एक यादी पाठवली आहे. ही यादी कसली आहे तर ही यादी आहे पशुसंवर्धन विभागाची यादी आहे. त्यांनी सांगितलंय तात्पुरती, इथे पण शब्द काय वापरला, तात्पुरती अंतरिम निवड यादी. तात्पुरती शब्द का वापरलाय, कारण यामध्ये प्रतीक्षा यादीतले विद्यार्थी आहे आणि प्रत्यक्ष निवड झालेले विद्यार्थी दोघंही आहे. का असं घेतले त्यांनी, कारण निवड झालेल्या विद्यार्थ्यांपैकी काही विद्यार्थी जर आलेच नाही, काही विद्यार्थी डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम आला, काही विद्यार्थ्यांनी ऑप्टिंग आउट केलं, ऑप्टिंग आउट केलं, काही विद्यार्थ्यांनी काही कारणास्तव आले नाही, तर ते प्रत्यक्ष यादीतल्या विद्यार्थ्यांना पण घेऊ शकतात. म्हणून दोघांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलंय. काही झेडपीने, काही आरोग्य विभागाने फक्त निवड यादीतल्या उमेदवारांना बोलवलंय. सो त्यांनीच जायचंय, नंतरच्या स्टेपमध्ये ते प्रतीक्षा यादीतील मुलांना पण बोलवतील. सो नोटिफिकेशन बघणं गरजेचं आहे की तुम्हाला कोणाला बोलवलं हे बघणं गरजेचं आहे, त्यानुसार तुम्हाला जायचंय. आता इथे लक्षात घ्या, तात्पुरती अंतरिम निवड यादीमध्ये समावेश असणाऱ्या उमेदवारांना कागदपत्रे प्रमाणपत्रे पडताळणीसाठी पाचारण करण्यात येईल, पाचारण करण्यात येईल. त्याबाबतचे वेळापत्रक बघा त्यांनी सांगितलं W W dot Z P Ratnagiri dot O R G या रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर अलहिदा प्रसिद्ध करण्यात येईल. अजून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन यांचं पशुधन पर्यवेक्षकाचं आलेलं आहे का? नाही. त्यांनी सांगितले प्रसिद्ध करण्यात येईल, त्यानुसार तुम्हाला प्रोसेस फॉलो करायची. पण कुठे बघायचं हे त्यांनी झेडपीची वेबसाईट पण दिली, लिंक पण दिली. सो याचप्रमाणे सगळ्या झेडपी आरोग्य विभाग गट क गट ड च्या वेबसाईट त्यांनी दिलेल्या आहेत, तिथे जाऊन चेक करा. आता खूप जास्त विद्यार्थी दहा हजार प्लस जागेंसाठी जवळपास लाखो विद्यार्थी असू शकतात किंवा हजारो विद्यार्थी आहेत या सगळ्यांसाठी. आणि त्या डिपार्टमेंटच्या तुम्ही जर जाहिराती पाहिल्या तर खूप पोस्ट आहे, प्रत्येक जिल्ह्याच्या दहा दहा पंधरा पंधरा पोस्टसाठी सगळे छत्तीस जिल्हे आहेत, सगळ्यांचं मी सांगू शकत नाही बराच वेळेस. म्हणून बरेच विद्यार्थी विचारतात, सर मी लिस्ट, माझं नाव असं असं आहे, मी रत्नागिरीला फॉर्म भरलाय, तुम्ही बघून मला कळवा, कसं शक्य आहे, नाही शक्य आहे. सो एक एक काम तुम्ही करू शकता, तुमचं पीडीएफ तुमचं नाव टाकू शकता, आम्ही बघून देऊ शकतो, किंवा कंट्रोल एफ करा, तुम्हाला सापडेल. सो जे जे माझे विद्यार्थी मित्र, तुमचं खूप प्रेम माझ्यावर मान्य आहे, पण तुम्ही असे जर प्रश्न विचारता तर मला खूप वेळ द्यावा लागतो त्याला, आणि तेवढा वेळ खरंच देणं शक्य नाही. सो मात्र तुम्हाला प्रोसेस मी सांगतोय, ह्या प्रोसेसने तुम्ही फॉलो करा आणि तुमचं नाव यादीमध्ये आलेलं असेल तर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला मेल कॉल नाही आला तरी त्या ठिकाणी जायचंय. चुकून काही विद्यार्थ्यांचं असं पण घडलंय, निवड यादीत नाव आहे पण सर माझं नाव त्यांनी फायनलमध्ये, म्हणजे मी निवडमध्ये गुणवत्ता यादीमध्ये मी निवडला जाणार हे मला माहिती आहे, पण फायनल यादीमध्ये माझं नाव नाही आहे. अशा वेळेस तुम्हाला आत्ताच काय असेल ती ऍक्शन घ्यायची. काय विद्यार्थ्यांनी गाईड पण केलंय, काय करा अशा वेळेस संबंधित डिपार्टमेंटला जाऊन भेटा, अर्ज करा, कॉल करा, मेल करा, रिस्पेक्टिव्ह रिसीव्ह तुमच्याकडे बरोबर ठेवा. याच्यावरती तुम्ही आत्ताच जाऊन नाही बोलला तर भविष्यात तुम्हाला ते पद मिळणार नाही, तुमचं पद दुसऱ्या कोणाला तरी दिलं जाणार आहे. सो आत्ताच जाऊन त्याच्यावरती ऍक्शन तुम्ही घ्यायला हवी. आता यामध्ये बघा त्यांनी लिस्ट पण दिली आहे, त्यांनी लिस्ट दिली आहे. जागा किती म्हटलं मी तुम्हाला आता, जागा मी दाखवल्या जाहिरातीमध्ये बेचाळीस जागा आहे आणि याच्यामध्ये किती विद्यार्थ्यांना आता बघा प्रवर्गणी ह्या तात्पुरती अंतरिम निवड यादी आहे, बरोबर आहे. आता याच्यात अंतरिम फक्त काय दिलं त्यांनी, गुणवत्ता यादीतील नंबर दिलाय, बैठक क्रमांक नाव दिलंय, डिग्री त्यांचं काय म्हणूया आपण त्याला कास्ट कॅटेगरी समांतर आरक्षण काहीच दिलेलं नाहीये. ह्या विद्यार्थ्यांना डायरेक्ट डीव्हीला जायचं आहे. आता एक्केचाळीस जागेच्या अगेन्स्ट किती विद्यार्थ्यांना बोलवलं, दोनशे सॉरी टोटल किती एकाहत्तर मुलांना बोलवलं त्यांनी, किती एकाहत्तर मुलांना बोलवलंय. जागा किती म्हटलं मी तुम्हाला, जागा आहेत किती एक्केचाळीस, बरोबर, बेचाळीस सॉरी बेचाळीस जागा आणि बोलवलं मुलांना एकाहत्तर. म्हणजे तुम्ही विचार करा एकाहत्तर मुलं आहे, बेचाळीस जागांसाठी बोलवलंय, म्हणजे प्रत्यक्ष यादी मुलं याच्यात आहेच, बरोबर की नाही. म्हणजे ह्या सगळ्यांना जायचंय. आता याचा अर्थ मानसी मोहन लोटणकर यांचं फायनल लिस्टमध्ये नाव आहे का नाही, अजून नाही, पण याच्यामधले काही विद्यार्थी नाव फायनल लिस्टमध्ये आहे. कशावर नाही कळतंय, त्यांची लिस्ट आलेली आहे ना, ही ही लिस्ट तुम्ही जर बघितली ज्यामध्ये त्यांनी काय त्यांचं डिक्रीजिंग ऑर्डर दिली, याच्यानुसार तुम्हाला कळू शकतं तुमचं फायनल यादीमध्ये नाव असू शकतं. कसं कशावर ना, तर याच्या याच्या लिस्टला तुम्ही अनालिसिस केलं तर, नाही समजलं तर मला सांगा, मी तुम्हाला अनालिसिस करून देतो. आता फॉर्म किती आले हे सुद्धा माहिती तुम्हाला तिथे भेटली बघा, त्याच वेबसाईटला दिलं त्यांनी फॉर्म किती आले विभागानुसार, प्रत्येक डिपार्टमेंटनुसार बघा. लाईव्ह स्टॉक सुपरवायझरसाठी फॉर्म किती आले बघा, तेरा नंबरचा कॉलम आहे, किती विद्यार्थी लाईव्ह स्टॉकसाठी आले तर एस सी कॅटेगरीचे दोनशे पंचवीस आहे, एस टीचे अठ्ठ्याण्णव आहे, विजय अ चे एकशे एकशे सव्वीस आहे, पंचेचाळीस एन टी ब चे आहे, एन टी सीला जागाच नव्हत्या नाही आलेले, एकशे एकतीस एन टी डी चे आहे, एस बी सी जागा नाही आहे, ओबीसीचे एकशे त्रेचाळीस आहे, ईडब्ल्यू एस एकशे आठ आहे, ओपन चारशे दहा आहे, टोटल बाराशे शहाऐंशी फॉर्म यासाठी आले. पीएच काउंट जर बघितलं फिजिकल हँडिकॅप सगळे तर ते किती आले, ते सगळे आठ एक्स सर्व्हिसमॅन आहे, टोटल फिजिकल हँडिकॅप सोळा आहे, म्हणजे बाराशे शहाऐंशी सोळा प्लस आठ एवढ्या उमेदवारांनी बेचाळीस जागासाठी, म्हणजे बेचाळीस जागांसाठी जवळपास तेराशे फॉर्म आलेले आहेत, बरोबर का. तेराशे फॉर्म म्हणजे जवळपास किती पट झाले, जवळपास दहा वीस तीस पट, तीस ते पस्तीस पट विद्यार्थी म्हणजे एका जागेसाठी तीस ते पस्तीस विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, यापैकी एक विद्यार्थी सिलेक्ट होणार आहे, बरोबर की नाही? बघा हा अंदाज तुम्ही विचारतात हे कुठे भेटलं मला, हे वेबसाईटला गेलं की लगेच तिथेच दिलेलं आहे, तुम्ही सगळे चेक करा, सगळं दिलेलं आहे. जसं उदाहरण दुसरं घेऊया आपण, जसं की इथे इथे दुसरं एक एक्झाम्पल तुमच्यासाठी मी घेतो. जसं की हे एक्झाम्पल बघा, कोणासाठी वरिष्ठ सहाय्यक लिपिक, पदसंख्या एक आहे, एका जागेसाठी तीन विद्यार्थ्यांची तात्पुरती अंतरिम निवड यादी, तीन एका जागेसाठी तीन, बेचाळीस साठी एकाहत्तर घेतले, एकासाठी इथे तीन घेतलेले आहे, त्यापैकी हा फायनल वरचा, पण ह्याचा काही अडचण आली तर ह्या दोघांना चान्स आहे पुढे. सेम तुम्ही गेलात तर इथे विस्तार अधिकारी आहे, जागा किती एकच आहे, तीन विद्यार्थ्यांना बोलवलं आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झेडपीच आहे, कुठला झेडपी रत्नागिरीच आहे, विस्तार अधिकारी सांख्यिकी. असेच सगळे रिझल्ट तुम्हाला वेबसाईटला जाऊन बघायचे, त्यात काही अडचण आली तुमची पीडीएफ मला पाठवा, त्यात मी बघून तुम्हाला सांगतो तुमचं फायनल होणार की नाही. म्हणजे काय, काही विद्यार्थ्यांना ही यादी आलेली नाहीये, तर काही विद्यार्थ्यांना फक्त हीच यादी आली आहे, हीच दिसते तुम्हाला. आता ही लाईव्ह स्टॉक सुपरवायझरची ही जी यादी आहे ना, यामध्ये आता ही बेचाळीस मुलांची यादी आहे. मग असा प्रश्न पडू शकतो, सर माझं सिलेक्शन आहे का याच्यामध्ये, तर याच्यात तुम्हाला चेक करावं लागेल. आता इथे एक एक जागा होती, पहिला विद्यार्थी सिलेक्टेड आहे, तो जर प्रॉब्लेम आला तर उरले दोघं आहे, पण असे बेचाळीस मध्ये बहात्तर मुलं आहे, यापैकी मी सिलेक्ट आहे का, हे पहिले तर सिलेक्ट असणारच आहे, फक्त चेक करायचं आहे ओपनला जागा किती तेवढे ओपनची जागा भरला जाणार, फिमेलला किती जागा तेवढ्या पहिला फिमेल भरला जाणार, कॅटेगरीच्या फिमेल किती तेवढा फिमेल भरला जाणार. हा विचार करून तुम्ही तुमचं निवड फायनल असणार आहे. आता ह्या लिस्टमध्ये तुम्हाला लवकर नाही कळलं तर नक्की मला कळवा, मी तुम्हाला नक्की माहिती देईन. अशाच पद्धतीने आरोग्य विभाग गट क गट ड झेडपीच्या जागा पण अशाच बघायच्या आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, खूप मेसेज मला व्हॉट्सअपला येऊन पडलाय की हे सगळं सगळं कसं बघायचं काय, मला कॉल नाही, मला मेल नाही आहे, मी जाऊ का नको, माझं निवड यादीत नाव नाव आहे, मी काय करू सर वगैरे वगैरे. सो बिंदास राहा तुम्ही, तुमचं निवड यादीत नाव असेल आणि त्यांचं वेळापत्रक जर आलं असेल तर तुम्हाला जायचंच आहे, भले मेल आला नाही, कॉल आला नाही तरी पण जायचं आहे. ही काळजी घ्या, आत्ता नाही तर परत नाही, संधी परत मिळणार नाही. सो काळजी घ्या, काही अडचण आली तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. आणि स्टेटसला माझा टाइम दिला त्या टायमिंगलाच कॉल करा, नक्की तुमच्याशी मला बोलायला आवडेल. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.